म्हणजे या गाडीत सगळे पत्रकार आहेत.
टॉईज कार सिद्धेश्वर मंदिर येथे दोन वर्षापासून उपलब्ध आहे. वयस्कर लोकांसाठी अत्यंत भक्तासाठी सुंदर सोय केली आहे. सर, आपला नाव काय आहे?
मी बाबुराव कामाने.
ड्रायव्हिंग करताय का?
ड्रायव्हिंग करतो.
किती महिने झाले?
मी दोन वर्षापासून ही गाडी चालवतो.
दोन वर्षापासून. ही गाडी दोन वर्षापासून आहे.
हो.
किती गाड्या आहेत सर ही?
दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत का? टायमिंग काय यायचं?
सकाळी साडेआठ ते सात वाजेपर्यंत.
बरं, आपलं सिद्धेश्वर गेटपासून ते मंदिरपर्यंत, गर्भदेवळापर्यंत, गाभाऱ्यापर्यंत घेतो.
मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत.
आजी, बरं सोय झाली की?
हो, छान झालं ना, बरं वाटलं ना.
छान झाले. किती वेळा बसलात?
नाही, आता मी या गाडीमध्ये मी पहिला ह्याच्या आधी येऊन गेले, पण पहिल्यांदाच या गाडीमध्ये बसले मी.
आज पहिल्यांदाच सोय चालली. बरं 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 धन्यवाद धन्यवाद. छान छान.
सगळ्यांना नाही, फक्त वयस्कर.
हां हां. दोन्ही गाड्या सकाळीपासून सुरू असतात का?
हो हो चालेल.
रात्री नऊपर्यंत?
सातपर्यंत.
सातपर्यंत का? सात नंतर बंद.
हो.
बरं बरं, दररोज?
हो,
तुम्ही कुठून आलात?
हो.
श्रावण महिना.